श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विचारधन. आपण देवाकडे प्रार्थना करतो ती देव नक्कीच ऐकतो, पण देवाकडे काय मागावे हेच आपल्याला समजत नसल्यामुळे आपला विश्वास डळमळीत होतो आणि आपल्याला प्रश्न पडतो की आपण देवाकडे प्रार्थना करतो ती देव ऐकत असेल का? देवाकडे प्रार्थना करताना मला गाडी दे, बंगला दे, आवडणारी हवी असणारी अशी मागणी आपण करतो. अशा प्रार्थनेला देव पावणार नाही. आपण जर प्रार्थना करताना मला सद्बुद्धी दे, माझ्या मनातील हीन भावना नष्ट होऊ दे, मला कष्ट करण्यासाठी शक्ती दे अशी प्रार्थना केली तर आपली प्रगती होईल, आपले विचार बदलतील. विचार बदलले की आपण करत असलेल्या कर्मात बदल होईल. आपण करत असलेले कर्म शुद्ध झाले आहे की आपोआपच त्याची फळेही चांगली मिळतील. आपण जेव्हा देवाकडे प्रार्थना करतो तेव्हा आपल्या मनामध्ये तेवढा विश्वास असायला हवा की आपण चांगला हेतू मनात धरून प्रार्थना केली आहे तर देव नक्कीच आपली प्रार्थना पूर्ण करील. त्यासाठी देवाला आमिष दाखवण्याची नसते, तर आपल्या अंतःकरणातला भाव शुद्ध असावा लागतो. जेव्हा शुद्ध भाव दृढ विश्वास प्रार्थनेत असतो तेव्हा देवाकडे न मागितलेल्याही परंतु आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी नकळत नवस करून गरज आपल्या मिळतात, आपल्या जीवनात येतात. श्री स्वामी समर्थ.